आता satara जिल्ह्यातल्या मेढा नगरपालिकेमध्ये काय परिस्थिती पाहायला मिळू शकते पाहूयात आपण.
तर मेढामध्ये आपण बघतोय रुपाली वारागडे भाजपच्या संभाव्य नगराध्यक्ष होऊ शकतात. सत्ता इथं भाजपचीच येऊ शकते, आठ जागा राखण्यात त्यांना यश मिळू शकतं असा अंदाज आहे. अर्थातच हा महा Exit poll.
बिलकुल. आणि याविषयी आमचे प्रतिनिधी ओमकार कदम काय म्हणतात पाहूयात.
मेढा नगरपंचायतीची निवडणूक ही चुरशीची मानली जाते. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकूण या मेढ्यामध्ये जी सदस्य संख्या आहे ही सदस्य संख्या आहे सतरा आणि एक नगराध्यक्ष. एकूणच या यामध्ये भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत आहे आणि यामध्ये भाजपकडून जी उमेदवारी दिली गेलेली आहे त्या रुपाली वारागडे या आहेत आणि रेश्मा करंजीकर यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी दिली गेलेली आहे. या दोन्हीमध्ये भाजपकडून शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रचाराची जी धुरा आहे ही सांभाळलेली आहे, तर शिवसेनेकडून जे साताऱ्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई यांनी ही प्रचाराची धुरा आता हातात घेतलेली आहे. एकूणच आत्ताची मेढ्याची परिस्थिती पाहिली तर मेढ्यामध्ये शिवेंद्रराजे गटाकडून म्हणजेच भाजपकडून सरशी असल्याचं पाहायला मिळतंय. Omkar Kadam, Saam T V news, Satara.